नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ टायटल पाहू शकता, राज्य कर्मचाऱ्यांबाबतीत निर्गमित करण्यात आले तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय. राज्य कर्मचाऱ्यांबाबतीत तीन महत्त्वपूर्ण शासन निर्गमित करण्यात आलेले आहे. चला तर पाहूया काय आहेत ते. एक, मोटार वाहन खरेदी अग्रिम. सरकारी कर्मचारी इत्यादींना कर्जे, मोटार वाहन खरेदी अग्रिम, मोटार वाहन खरेदी अग्रिम याकरिता सन 25-26 या आर्थिक वर्षाकरिता मंजूर अनुदानामधून अधिकारी कर्मचारी यांना मोटार खरेदी करण्याकरिता निधीची मंजुरी देण्यात येत आहे. सदर निर्णय नमूद अधिकारी कर्मचारी एखाद्या मंजूर नियंत्रण अधिकाऱ्याच्या कार्यालयातून बदलून दुसरीकडे गेले असल्यास शासनास कळविणे आवश्यक असेल. त्या अनुषंगाने बदल करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. दोन, शासकीय कर्मचारी कर्जे. शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना घरबांधणी अग्रिम या प्रयोजनकरिता अनुदानाचे वाटप करण्याकरिता विधी व न्याय विभागामार्फत दिनांक 2 जुलै रोजी महत्त्वपूर्ण GR निर्गमित करण्यात आला आहे. सदर निर्णयानुसार निर्णयामध्ये नमूद अधिकारी कर्मचाऱ्यांना घरबांधणी अग्रिम या प्रयोजनकरिता एकूण 25317 रुपये इतका निधी अटी शर्तीच्या अधीन राहून मंजूर करण्यात येत आहे. तीन, अधिकारी कर्मचारी वेतन. जून 2025चे वेतन अदा करण्याकरिता महिला व बाल विकास विभागामार्फत GR निर्गमित करण्यात आलेला असून त्यानुसार एकात्मिक बाल विकास सेवा योजना केंद्र पुरस्कृत योजना अंतर्गत कार्यरत असणारे अधिकारी कर्मचारी यांचे माहे जून 2025चे वेतन अदा करण्याकरिता सन 25-26 या वर्षी 327 कोटी रुपये इतका निधी मधून 50 कोटी रुपये वितरित करण्यास शासन निर्णयानुसार मंजुरी देण्यात आलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओ.